कुठे आहे बे, गड्ड्यात आहे बे.
पूर्ण असं वाकडं तिकडं वगैरे होत होतं, पोटात गोळे वगैरे येत होते.
आईचा पदर सोडले आणि एका बाईचाच पदर मी पकडून तिच्या.
Hello Solapur, ज्या गड्डा यात्रेची आपण सगळे सोलापूरकर आतुरतेने वाट पाहतोय ती गड्डा यात्रा आता फायनली सुरू झाली आहे. चला तर मग बघूया सोलापूरकर या गड्डा यात्रेचा कसा आनंद घेतात. Let's go. तर गड्डा यात्रा सुरू झाली आहे, तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
केलाय, अर्धा तरी केलाय आम्ही एन्जॉय.
आणि यावेळी ते एक नवीन राईड आली आहे, त्यात बसून तर लय मजा वाटली. एवढी मजा अजून पण मला हसू देईना झाली आहे, तेवढी मजा आली.
मस्त होता, आम्हाला खूप मजा आली.
कुठे आहे बे, गड्ड्यात आहे बे हे बोललेलं आणि हे असं कानावर आलेलं हे कधी ऐकायला मिळतं गड्ड्यातच.
तसं तर छानच होता.
खूप मस्त, लहानपणापासून एन्जॉय करतोय.
पण जास्त करून आम्ही तर ह्याच्यासाठी आलतो की ते मोठे मोठे जे झोके आहेत ते त्याच्यावर एन्जॉय करायला आलतो.
काय होतं त्या राईड मध्ये असं?
म्हणजे खाली येताना एकदम असं पडत वारा गेला असं वाटतंय.
तुम्ही पण या आणि एन्जॉय करा एवढंच मी सांगेन.
लय मजा आली आम्हाला.
प्रत्येक वर्षी आम्ही गड्ड्यावर येतो आणि एक महिना खूप एन्जॉय करतो आणि गड्ड्यामध्ये आल्यावर आम्हाला खूप छान वाटतं.
तेव्हा तुम्ही पाळण्यात बसलेला तेव्हा सगळ्यात वरती गेल्यानंतर सोलापूर तुम्हाला कसं दिसलं?
आपलं सोलापूर तर कायम सुंदरच दिसतंय, पण आपल्या सिद्धेश्वर यात्रेच्या लाइटिंग मध्ये अजूनही फारच सुंदर दिसतो.
अजून वरनं एकदम मस्त दिसतंय सोलापूर, पूर्ण गड्डा एकदम रंगीबेरंगी दिसायला.
खूप छान दिसत सोलापूर, म्हणजे असं बघण्यासारखं आहे, छान आहे, खूप छान आहे.
गड्ड्यामधले कुठले कुठले खेळ खेळायला जास्त आवडतात? म्हणजे लहानपणापासून येत आहे तर एक स्पेशली काहीतरी असेल की बाबा इथे तर बसायलाच पाहिजे, इथे नाही बसलो तर गड्डा एन्जॉय केलाच नाही, असं झालं असेल ना? काय येते असं?
आम्ही सगळ्या पाळण्यामध्ये बसलेलं आहे. जास्त तर आम्हाला ढोलमध्येच, मोठ्या ढोल, मोठा पाळणा आहे ना, त्याच्यामध्येच आम्हाला खूप मजा येते.
तेव्हा लहानपणी तुम्ही येत होता तेव्हा कुठला असा एक्सपिरियन्स आहे की म्हणजे गड्ड्यामध्ये हरवलाय किंवा काहीतरी झालंय बाबा, असा आठवणीत राहिलेला कुठला एक्सपिरियन्स आहे का जो शेअर करावा असं वाटतं?
हो, मी लहान असताना एवढी छोटी होते, 3-4 वर्षाची, असा आईचा पदर धरून मी चालत होते तेव्हा मी चुकले, आईचा पदर सोडले आणि एका बाईचाच पदर मी पकडून तिचा पदर धरून मी खूप लांबपर्यंत गेले. मग नंतर मला कळलं की ही माझी आई नाहीये, दुसरंच कोणतर आहे. मग नंतर ना मी शोधत शोधत कसं तर करून मला आई माझी शेवटी मला भेटली. देवाचं नाव घेतल्यानंतर, सिद्धेश्वर महाराजांचं नाव घेतले मी, तेव्हा माझी आई मला भेटली, तेव्हा मला खूप बरं वाटलं.
आत्ताचा गड्डा आणि लहानपणीचा तुमचा गड्डा तो कसा होता, या दोन्हीत काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता लेटेस्ट आलेला आहे सध्या.
तेव्हा इतके हे नव्हते.
आता कसं आहे की नवीन व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये ॲक्वारियम आलं, आता फिश टनेल आलंय की आपण लहान मुलांपासून पण आपल्यापर्यंत समुद्रामध्ये कसे मासे असतात हे नवीन काहीतरी दाखवलं येऊन या गड्ड्यामध्ये. या गड्ड्याचा असं विशेष आहे की जानेवारी कधी येतोय, मकर संक्रांत कधी येते आणि काय तर नवीन बघायला मिळेल आपल्याला ह्या सोलापूरमध्ये आणि या गड्ड्यामध्ये, असं उत्सुकता असते छान. आणि सोलापूरची कुठे आहे बे, गड्ड्यात आहे बे हे बोललेलं आणि हे असं कानावर आलेलं हे कधी ऐकायला मिळतं गड्ड्यातच. त्याच्यामुळे गड्डा हा कधी येतोय आणि ह्याची आतुरता येण्यासाठी जानेवारी कधी येतोय हा आमचा खूप महत्वाचा दिवस आहे.
काय काय आवडलं?
या तिन्ही पिढी आम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी येत आहोत.
गड्ड्याला आल्यानंतर खायला काय आवडतं गड्ड्यामध्ये स्पेशल?
ते मंचुरियन खातो जास्त करून, ज्यूस, ऊसाचा रस.
मगर हम तो क्या है, इधर आइसक्रीम, फालूदा ये वगैरह खाते हैं. चल ठहरे ठहरे काम करते भी वैसा है और खाते भी वैसा है.
पाणीपुरी म्हणा, जे हातात आहे माझ्या सध्या, पण भाग्यश्रीचा वडापाव.
पण सोलापुरातला गड्डा जत्रा म्हणजे खूप फेमस जत्रा असते, ज्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहतो. कुठली राईड केली?
एक साइड असा रॉड होता आणि ते सर्कल होतं.
जेव्हा तुम्ही मोठ्या पाळण्यात बसला असाल त्या तिकडच्या, तर तो एक्सपिरियन्स कसा होता? जेव्हा वरती गेलात एकदम, तेव्हा पोटात गोळा वगैरे आला असेल आणि खूप गडबड झाली असेल पोटात, तर तो एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान होता. आम्ही आधी खूप घाबरलो, पण नंतर नंतर एन्जॉय केलं, खूप मजा आली.
नाही, ऍक्च्युली काहीच ट्राय केलं नाही आहे.
सोलापुरातली पाणीपुरी ट्राय केली नाही तर तुम्ही काहीच ट्राय नाही केलं?
नाही केलंय, पण आउट ऑफ गड्डा केलंय.
हा, मागच्या वर्षी कमी होते, ह्या वर्षी भरपूर वेगळे वेगळे टाईपचे राईड्स आले.
शॉपिंग मध्ये काय काय आवडलं?
इयरिंग्स.
सगळ्या म्हणजे इयरिंग. पूर्वीच्या काळी काय होतं गड्ड्यामध्ये खास जे तुम्हाला खूप आवडायचं आणि तुम्ही त्यासाठी गड्ड्यावर नेहमी यायचा?
पूर्वीच्या काळी म्हणजे
आताचा गड्डा जरा एकदम जास्त धंदा होता, आता पहिला जरा कमी होता.
कसा होता गड्डा?
छान होता.
तू काय काय खाल्लं?
काय नाही.
काहीच नाही खाल्लं. पाळणा की ब्रेक डान्स?
पाळणा.
का?
ते वरती गेल्यानंतर मस्त वाटतंय. पाळण्यातून पूर्ण वरती सोलापूर दिसतंय, त्यामुळे पाळणा.
पाळण्यात कायमच लय मजा येते. एकदम वरती गेल्यावर पूर्ण सोलापूर वगैरे दिसतंय, चांगलं वाटतं, मजा येते.
पाळण्यात मजा येते पाळण्यात.
म्हणजे खूप उंचावर जातो, खूप बघायला भेटतं सगळं, सोलापूर दिसतं पूर्ण, त्यामुळे.
भाग्यश्रीचा वडा की पाणीपुरी?
भाग्यश्रीचा वडा.
पाणीपुरी. त्याची चटपट असते ना खूप, म्हणजे मुलींना जास्त तेच आवडतं, त्यामुळे.
मौत का कुवा की पन्नालाल?
पन्नालाल.
मौत का कुवा.
पन्नालाल.
का? म्हणजे ते बरोबर हे दाखवतं ना, कॅरेक्टर वगैरे दाखवतं.
पन्नालाल मध्ये जे असेल ते त्यांनी खरं बोलतंय असं म्हणतात, पण तो येऊन त्या बरोबर जुवार होतो.
गड्ड्यासाठी आम्ही स्पेशली पुण्यावर आलोय, तर एक्सप्रेस लय भारी आहे.
त्यासाठी आम्ही वर्षभर वाट बघतो, कारण इथे आल्यानंतर ना खूप मजा येते ना, त्यासाठी.
मग लहानपणीचा गड्डा आवडायचा की आत्ताचा गड्डा आवडतो?
लहानपणीचा गड्डा आणि आताचा गड्डा सध्याला तर काही फरक नाही. त्यावेळेस पण हेच होतं, आता पण हेच आहे.
बच्चे बच्चे की पसंत म्हणजे गड्डा. <laughs> तर हे होते सोलापूरकरांचे गड्डा जत्रा एन्जॉय केलेले एक्सपिरियन्सेस. अशाच भन्नाट नव्या कंटेंटसाठी लव सोलापूरला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका बे.